माझे नाव dhanashree bichukale. माझे शिक्षण B S C third year computer science झाले आहे. थर्ड इयर मध्ये असताना अ, असा विचार करत होते की कुठेतरी क्लासेस जॉईन केले पाहिजेत. मग अ, आम्ही आमचे मित्रमैत्रिणी क्लासेस शोधत होतो. शोधताना sangola मध्ये आम्ही गुगलला सर्च केले तर आम्हाला riyality software services भेटले. सगळ्यांनी ठरवलं की आपण सगळे मिळून आपल्या कॉलेजमधला ग्रुप आपण क्लासेस जॉईन करूया. अ, सगळ्यांना असं समजलं की वन वीक डेमो आहे. अ, मग सगळ्यांनी ठरवलं की डेमो तरी आपण जॉईन करूयात निदान. सिरियस नव्हतंच कोण की क्लासेस करायचे म्हणून. फर्स्ट दिवशी सगळे आले इथे riyality मध्ये. आल्यानंतर राहुल सरांचे पहिले लेक्चर होते. पहिले लेक्चर झाले की सगळ्यांचे निर्णय बदलले की डेमो तर नाही तर पूर्ण क्लासेसच करायचे म्हणून. राहुल सरांनी इतके छान सांगितले होते की सगळ्यांनी अ, ठरवलं की आता आपण सगळे जण क्लासेस जॉईन करूया. मग विषय येतो कॉलेजचा. कॉलेज असताना आपण क्लासेस कसे करायचे, आमचे प्रॉब्लेम्स राहुल सरांसोबत शेअर केले. अ, राहुल सरांनी सांगितले की तुम्ही जर सगळेजण क्ला कॉलेजमधला ग्रुप येत असेल तर आपण तुमची एक बॅच चालू करूयात. कॉलेजनुसार आमचं टायमिंग ठरवले क्लासेससाठी. इथे आल्यावर सगळ्यांचे विचार असे करायचे असे म्हणून नव्हते. मी तर अ, आलते क्लासेस जॉईन करायला, पण माझं माझी ड्रीम वेगळीच होती. माझी ड्रीम होती पोलीस भरतीत जायची. पण इथं आल्यावर सरांनी माझ्या मित्रमैत्रिणींनी समजून सांगितलं की अ, तिकडच्यापेक्षा इकडं खूपच स्कोप आहे या I T इंडस्ट्रीमध्ये. माझे निर्णय बदलत होते, पण मी माझे विचार चेंजच होत नव्हते की तिकडं करायचं, माझी ड्रीम होती ना ती. पण इथं जसे जसे शिकायला चालू की सोपं सोपं चाललं सगळं, जावा, एच टी एम एल. मग सोपं चालल्यावर असं ठरवलं की आता एवढं केलंय तर क्लासेस आपण आता ह्यातच ट्राय करूया. मग अ, असा विचार आला की ह्यातच ट्राय केले, अ, चालूच आहे आता. आम्ही इथं आल्यावर आमची खूपच प्रगती झाली. आम्हाला इथं आल्यावर काहीच माहित नव्हते की क्लास काय असतो, ऑब्जेक्ट काय असतो. अ, नंतर मग हळूहळू अ, जसं जसं शिकलो तसं तसं नवनवीन काहीतरी काहीतरी शिकत बस भेट शिकायला भेटले आम्हाला. सरांनी खूपच काही गोष्टी सांगितल्या, अ, हे असं असतं तसं असतं, जे कॉलेजमध्ये आम्हाला शिकायला नाही भेटलं ते इथं आम्हाला सरांकडून शिकायला भेटलं आहे खूपच. अ, आम्ही H T M L C S S केले. नंतर आम्ही जावामध्ये आलो. जावामध्ये आल्यावर आम्हाला खूपच भीती वाटत होती की जावा खूपच अवघड आहे, ऍडव्हान्स जावा तर त्यापेक्षा खूपच अवघड आहे. पण जसं जसं शिकत गेलो ना सगळं सोपं चाललंय आता तरी. आता आम्ही इंटर्नशिप करत आहे. इंटर्नशिप मध्ये अ, जेवढं क्लासमध्ये जेवढं शिकायला भेटलं त्यापेक्षा जास्त शिकायला भेटत आहे. नवनवीन टास्क सर देत आहेत. सरांनी खूपच अ, छान केलेलं आहे. सरांनी टीम पाडल्या आहेत वेगवेगळ्या आणि त्या टीम मध्ये पण बरेच डिस्कशन चालू असतं. काय तुम्ही टास्क केला, काय कर काय काय करता तुम्ही, त्यात इंग्लिश बोलण्याची अ, इंग्लिश शिकायची, त्यात इंग्लिश बोलण्याची पद्धत, सगळं सगळं नवीन नवीन काहीतरी चालू आहे. सरांसाठी मी दोन लाईन म्हणू शकते. गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना अंत नाही, गुरुने जिथे दिले ज्ञान तेच खरे तीर्थस्थान. एवढेच मी या riyality बद्दल बोलू शकते.